नमस्कार, मी रोहन मडगावकर. माझं वय 43 वर्ष. मी केपे गोवा येथे राहतो. 1.5 महिन्यापूर्वी मला हार्ट अटॅक आला होता. त्यानंतर मी मेडिकलला गेलो, तिथे आम्हाला सांगितलं की तुम्हाला ओपन हार्ट सर्जरी करायला लागेल. सो त्यानंतर ओपन हार्ट आणि या कमी वयात ओपन हार्ट करणे म्हणजे मुश्किल प्रक्रिया आहे. त्यामुळे आम्ही दुसऱ्या ठिकाणी शोध करायला लागलो. तेव्हा माझ्या आणि माझ्या भाऊला माधवबाग हे आयुर्वेदिक क्लिनिक आणि हॉस्पिटल आढळलं. त्यानंतर आम्ही कुडाळला गेलो त्यांच्या सेंटरमध्ये, तिथे तपासणी केली. त्यानंतर त्यांनी डॉक्टर विजय बांदकर हे कोल्हापूर जे हॉस्पिटल आहे, आयुर्वेदिक क्लिनिक आहे, तिथे रेफर केलं. त्यानंतर आम्ही 30 तारीखला डॉक्टरशी अपॉइंटमेंट, 30 तारीखला इथे आलो सप्टेंबरला आणि डॉक्टरांशी भेट झाली. डॉक्टर विजय बांदकरनी आम्हाला चांगल्या तरीकेने स्वागत केलं आणि त्यानंतर आम्हाला एकदम एक्सप्लेन करून सविस्तर सांगितलं कसलं काय ट्रीटमेंट होणार आहे आणि काय काय होणार आहे ते. त्यानंतर आमचा 5 दिवसाचा ट्रीटमेंट झाला आणि इथे आम्हाला पर्सनल रूम दिलं होतं. त्यात रूम स्वच्छ होतं, त्याच्या राहण्याची सोय चांगली होती आणि इथे हॉट वॉटर, हॉट पाण्याची पण व्यवस्था आहे. त्यानंतर 5 दिवस पंचकर्माचा ट्रीटमेंट झाला. आमचे व्हायटल्स चेक केले, ECG काढला होता आणि पूर्णपणे मॉनिटरिंग आणि चेकअप झाला. आणि या सर्व प्रक्रियेमध्ये डॉक्टर विजय बांदकर, डॉक्टर सुप्रिया आणि त्यांचे बाकीचे जे स्टाफ आहे त्यांनी आम्हाला पुरेपूर साथ दिला आणि एकदम आम्हाला कम्फर्टेबल फील केलं. आणि डॉक्टर स्वतः परत परत येऊन आमची तपासणी करत होते, आमची खैरखबर घेत होते. तसंच आमच्या मनी कसले काही डाऊट आहे, काही शंका आहे, त्यांचे ते बसून निवारण करायचे आणि आम्हाला समजवायचे हा ट्रीटमेंट कशासाठी आहे आणि त्याचं काय निवारण आहे ते. त्यामुळे आम्हाला असं फीलच झालं नाही की आम्ही इथे हॉस्पिटलमध्ये आलो. आम्हाला असं घरीच आलेल्यासारखं फील झालं आहे. आणि हे आमचा जो एक्सपिरियन्स आहे तो एकदम छान झाला आहे इथे. आणि जे ट्रीटमेंट पण झालं आहे त्याने असं वाटलं आहे की या शरीराला काहीतरी हे होत आहे, उपयोग होत आहे त्या ट्रीटमेंटने आणि आम्हाला बरं वाटलं. त्यामुळे मी शेवटी एक विनंती करतो की जे कोणाला हे हृदयरोग आहे किंवा मधुमेह आहे किंवा बाकीचे ओबेसिटीचे रोग आहेत, त्यांनी एकदा माधवबाग कोल्हापूर आणि डॉक्टर विजय बांदकर यांना भेट द्यावी आणि आपल्या रोगाचं निवारण करावं. धन्यवाद.
ब्लॉकेजेस, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, पूर्वी ब्लड प्रेशर, मधुमेह, बायपास झालेले अथवा सांगितलेले,
तसेच दम लागणे, छातीत दुखणे, पायावर सूज अशी लक्षणे असणाऱ्या रुग्णांवर खात्रीशीर उपचार करणारे, सोबतच मेडिकल इन्शुरन्सचा लाभ देणारे NABH नामांकन प्राप्त कोल्हापुरातील पहिले आयुर्वेदिक हॉस्पिटल.
डॉक्टर विजय बांगर यांचे माधवबाग, ताराबाई पार्क, कोल्हापूर. संपर्क 8055846777.